लोकसहभागातून वैश्विकने दिला मदतीचा हात. आगीत दुकाने भस्म झालेल्यांना शिलाई मशीनचे वाटप. शेंबाळपिंपरी येथे 17 जुलै रोजी शॉर्ट सर्किटमुळे ग्रामपंचायत कार्यालयाजवळ असणाऱ्या दुकानांना लागलेल्या अचानक आगीत चार दुकाने पूर्णपणे जळून खाक झाली होती. यात दुकानातील सर्व मशीन आणि तयार कपडे आणि कापड पूर्णपणे जळाले. या घटनेने अतिशय कष्टाने आपले जीवन जगणाऱ्या लोकांवर उपासमारीची वेळ आली होती. त्यांचे यामध्ये प्रचंड नुकसान झाले होते. अशा कठीण प्रसंगी त्यांना मदत व्हावी, त्यांचा उदरनिर्वाह पूर्ववत सुरू राहावा यासाठी वैश्विक विकास संस्था मुळावा यांच्याकडून संस्थेच्या संपर्कातील दानशूर व्यक्तींना आवाहन करण्यात आले. संस्थेच्या आवाहनाला प्रतिसाद देत अनेक दानशूर व्यक्तींनी मोलाचा सहभाग दिला आणि 2 दिवसात भरपूर मदत गोळा झाली. यात संस्थेने सुद्धा आपला सहभाग देऊन नुकसान झालेल्या टेलरिंग व्यावसायिक असणाऱ्या कुंडलिक तासके, गजानन डाखोरे, संतोष कठाळे, सर्व राहणार शेंबाळ पिंपरी आणि विजय थोरात राहणार इसापूर यांना नवीन ओव्हरलॉक शिलाई मशीनचे वाटप करण्यात आले. यावेळी डॉक्टर अजित चंदेल, विजय चव्हाण, अजय झरकर यांनी आपले विचार मांडले. सदर कार्यक्रम महाराष्ट्र इंग्लिश स्कूल शेंबाळ पिंपरी येथे घेण्यात आला. यावेळी माजी प्राचार्य विजयराव वाकडे, डॉक्टर नंदकुमार देशमुख, डॉक्टर अजित चंदेल, तरुण भारतचे पत्रकार विजयराव चव्हाण, गोपाल मोरे जमादार शेंबाळ पिंपरी पोलीस चौकी, गौतम आठवले कॉन्स्टेबल शेंबाळ पिंपरी पोलीस चौकी, अशोक जाधव, प्रवीण पुंडे, वैश्विक विकास संस्थेचे अध्यक्ष अजय झरकर, महाराष्ट्र इंग्लिश स्कूल शेंबाळ पिंपरीचे प्राचार्य शैलेश वाकडे, संचालक गणेश वाकडे, संतोष चेके, कृष्णा खडसे, किशोर तळणकर, दत्ता गंगाळे, महादेव तवर, कुंडलिक तासके, गजानन डाखोरे, संतोष कठाळे, विजय थोरात आदी उपस्थित होते.